आजोबा, आम्हाला एक गोष्ट सांगा ना.
हा आजोबा, एक गोष्ट सांगा. ऐका तर मग, गोष्टीचं नाव आहे शेतकरी जगला पाहिजे. एक शेतकरी होता. तो त्याच्या शेतात हरभरा पेरायचा. तो हरभरा खाण्यासाठी खूप माकड येत असत आणि त्या माकडांना शेतकरी रोज हाकलायचा आणि शेताची राखण करायचा. एके दिवशी अचानक त्या शेतकऱ्याचा मृत्यू झाला. हे त्या माकडांना कळाले म्हणून माकड आनंदाने नाचू लागली, कारण त्यांना वाटलं की पुढल्या वर्षी आपल्याला शेतातील हरभरा खाण्यासाठी विरोध करायला कोणीच नसेल. पण त्या वर्षी शेतकरी जिवंत नसल्यामुळे त्या वर्षी त्याच्या शेतात हरभराच पेरला नव्हता. म्हणून त्या वर्षी माकडावर उपाशी मरण्याची वेळ आली. त्या माकडांना कळलं की मरणारा माणूस हा शेतकरी होता. बाकी आपण समजदार.
आहात.
तात्पर्य एवढेच की शेतकरी जगला तरच शेतकऱ्याच्या कष्टांवर जगणारी माकड जगतील, नाहीतर सर्व उपाशी मरतील. म्हणून शेतकरी जगायला हवा व समृद्ध व्हायला हवा. शेतकऱ्यांच्या कष्टावर बंगले बांधणारे व प्रचंड पैसा जमविणारे राजकारणी, व्यापारी, उद्योजक, दलाल, नोकरदार अशा अनेक संबंधित लोकांनी शेतकऱ्याच्या न्याय, हक्क व मागण्यांना पाठिंबा दिला पाहिजे, कारण शेतकरी जगला तरच देश सुखी व संपन्न होईल.